पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशी कथा घेऊन हजर झाले आहे ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एका म्हातारीच्या तीन सुना कुत्रीनी कशा बनल्या. कथा खूपच ज्ञानवर्धक आणि मनोरंजक आहे. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही कथेला पूर्ण ऐका. त्याचबरोबर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या या आजच्या ज्ञानवर्धक आणि मनोरंजक कथेला. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती. तिला तीन मुलं होती. म्हातारीचे तिन्ही मुलाचं लग्न लावून दिलं होतं. त्यामुळे त्या म्हाताऱ्या आईच्या घरात तीन सुनबाई आल्या होत्या, ज्यामुळे म्हातारी आई खूपच आनंदात होती. मित्रांनो, ती म्हातारी देवाची खूप जास्त पूजा अर्चना करायची. कार्तिक महिन्यामध्ये ती कार्तिक स्नान करायची आणि भगवान श्री हरिविष्णूंना दूध, दही अशा प्रकारच्या मिष्टांचा प्रसाद अर्पण करायची. त्याचबरोबर देवाचा प्रसाद ती शेजाऱ्यांच्या सुद्धा वाटायची. सर्व शेजारी म्हाताऱ्या आईने दिलेला प्रसाद खूपच प्रेमाने स्वीकारायचे. सर्वांना प्रसाद दिल्यानंतर ती म्हातारी आई तिच्या सुनांना प्रसाद देण्यासाठी जायची. म्हातारीच्या तिन्ही सुना प्रसाद तर घ्यायच्याच, परंतु तो प्रसाद त्या ग्रहण करायच्या नाही, कारण त्या तिन्ही सुनांना त्याच्या सासूबाईचा खूपच राग होता. सासूबाईप्रती त्यांच्या मनात खूप ईर्ष्या होती, कारण म्हातारी आई सकाळी लवकर तिच्या सुनांना उठवायची आणि सांगायची की तुम्हाला आज प्रसादामध्ये अमुक अमुक बनवायचं आहे, तर आज तुम्हाला हे हे प्रसादामध्ये बनवायचं आहे. तर कधी असं सांगायची की आज आपल्याला एवढ्या लोकांना भोजन द्यायचं आहे, कारण आजची पूजा आपली काही वेगळ्या प्रकारची आहे. अशा प्रकारे रोजच्या रोज वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद बनवण्यासाठी ती म्हातारी आई तिच्या तिन्ही सुनबाईंना सांगायची व सुनबाईंना म्हाताऱ्या आईने सांगितलेले प्रसाद बनवण्यामध्ये सकाळपासून ते दुपार व्हायची आणि म्हणूनच तिन्ही सुनबाई त्या म्हातारी आईवर खूप जास्त क्रोधित असायच्या. तिघी एकत्र येऊन आपापसात नेहमी बोलायच्या, माहित नाही या म्हातारीपासून कधी आपल्या पिच्छा सुटणार आहे, कधी ही म्हातारी मरणार आहे, जेणेकरून या म्हातारीपासून आपली सुटका होईल. मोठी सुनबाई म्हणायची, आपला सासरा तर खूप आधी मेला आणि ही खूप चांगली गोष्ट झाली आहे, नाहीतर सासऱ्याचं सुद्धा वेगळं काम आपल्याला करावं लागलं असतं. तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली, ताई, ही म्हातारी रोजच्या रोज वेगवेगळ्या पूजा करत असते, ज्यामुळे आपण तर पूर्णपणे हैराणच होऊन गेलो आहोत. तेव्हा मधली सुनबाई म्हणाली, या म्हातारीमुळे आपण आपल्या मुलांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकत नाही, त्यांना चांगलं अन्न बनवू शकत नाही, त्यांना चांगले कपडे देऊ शकत नाही, त्याचबरोबर त्यांना चांगल्या शाळेमध्ये सुद्धा पाठवता येत नाही, कारण या म्हातारीचा खर्च उचलण्यातच सर्व पैसे संपून जातात. त्या तिन्ही सुनबाईंना दोन दोन तीन तीन मुलं सुद्धा होती.
मित्रांनो, अशा प्रकारे तिन्ही सूनबाई सासूबाईबद्दल विचार करायच्या. तिकडे म्हातारी कार्तिक महिन्यामध्ये सकाळी लवकर उठून स्नान करायची. त्यानंतर श्री हरी विष्णूची पूजा अर्चना करायची, देवाला प्रसाद अर्पण करायची. त्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण करायची. एके दिवशी अशाच प्रकारे पूजा केल्यानंतर सर्वात प्रथम ती शेजाऱ्यांना प्रसाद देते व त्यानंतर ती तिच्या तिन्ही सूनबाईंना प्रसाद देण्यासाठी गेली. तेव्हा तिन्ही सूनबाईंनी देवाचा प्रसाद घेण्यास नकार दिला. हा प्रकार पाहून त्या म्हाताऱ्या आईला खूपच जास्त वाईट वाटलं आणि ती म्हणाली, माझ्या सुनांनो, आज तुम्ही हे सर्व खूप चुकीचं केलं आहे. तुम्ही देवाचा प्रसाद नाकारला आहे. तुम्हाला माहीत नाही, जे पण देवाचा प्रसाद नाकारतात देव त्यांच्यावर रुष्ट होतो. इतकं म्हणून ती म्हातारी आई तिथून निघून गेली. मित्रांनो, एका दिवसाची गोष्ट आहे. छोट्या सुनबाईने तिच्या नवऱ्याला म्हटलं, अहो, आपली मुलं अजून छोटी आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला खूप काही करायचं आहे आणि म्हणूनच आपण आता आपले हिस्से मागायला पाहिजेत, कारण मी या म्हातारीच्या खर्चापासून पूर्णपणे त्रासून गेले आहेत. आपल्यापेक्षा जास्त पैसे या म्हातारीवर खर्च होत असतात. जर तुम्ही हिस्से केले नाही तर मी या घराला सोडून माहेरी चालली जाईल व पुन्हा परत माघारी कधीच येणार नाही. मित्रांनो, बायकोचं असं बोलणं ऐकून म्हाताऱ्या आईचा छोटा मुलगा हिस्से करण्यासाठी तयार झाला. अशाच प्रकारे मधल्या सुनबाईने सुद्धा तिच्या नवऱ्याला हिस्से करण्यासाठी भडकावलं. जेव्हा ही गोष्ट मोठ्या भावाला समजली तेव्हा त्याच्या बायकोने सुद्धा त्याला सांगितलं की आमच्या जाऊबाई अगदी योग्य तर करत आहेत. या म्हातारीच्या खर्चापासून मी सुद्धा खूप त्रासून गेले आहे. या म्हातारीची पूजा कधी संपतच नाही. मित्रांनो, अशा प्रकारे तिन्ही सुनबाईचे नवरे हिस्से करण्यासाठी तयार झाले. त्यानंतर एके दिवशी तिन्ही भावांनी त्यांच्या आईला म्हटलं, आई, आम्ही आता हिस्से करू इच्छित आहोत. तू आता आमच्या तिघांचा हिस्सा प्रत्येकाला देऊन टाक. तेव्हा म्हातारी आई म्हणाले, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. तुम्हाला जर हिस्से करायचेच असतील तर तुम्ही हिस्से करून टाका. मित्रांनो, एके दिवशी हिस्से करण्यासाठी पंचांना बोलवण्यात आले. तेव्हा पंचांनी प्रत्येक गोष्टीचे 4 हिस्से केले. 3 भाग मुलांसाठी व चौथा भाग म्हाताऱ्या आईसाठी. तरी सुद्धा पंचांनी म्हाताऱ्या आईला थोडं कमीच दिले, कारण म्हातारी आई एकटीच होती आणि म्हणूनच तिचा खर्च सुद्धा कमीच होता. मित्रांनो, अशा प्रकारे पंच वाटप करून त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले. इकडे सूनबाईंनी काही दिवस तर त्या म्हाताऱ्या आईला घरात ठेवलं व त्यानंतर तिन्ही सूनबाई एकत्र येऊन बोलू लागल्या, अशा वाटपाचा काय फायदा, जेव्हा त्या म्हातारीचे सर्व काम तर आपल्यालाच करावं लागलं. यापेक्षा तर वाटप झालं नव्हतं तेव्हा चांगलं होतं. छोटी सूनबाई म्हणाली, मग काय करायला हवं? तेव्हा मोठी सूनबाई म्हणाली, आपण या म्हातारीला घराबाहेर काढूया. घराबाहेर जेव्हा झोपडी आहे त्यामध्ये ही म्हातारी राहत जाईल आणि अशा प्रकारे आपल्याला या म्हातारीपासून सुटकाच मिळेल. तिन्ही सूनबाईंनी एकमताने म्हाताऱ्या आईला घरातून बाहेर काढलं.
सांगितलं, ये म्हातारे, आजपासून तू या झोपडीमध्ये राहायचं आहेस, हा तुझं घर आहे, आमच्या घरात तुझी काहीच गरज नाही. इतकं म्हणून तिन्ही सूनबाई घरात निघून गेल्या. म्हाताऱ्या आईच्या मुलांनी सुद्धा त्यांच्या पत्नीला काहीच म्हटलं नाही की तुम्ही आमच्या आईला घराबाहेर का काढत आहे. हा सर्व प्रकार पाहून त्या म्हाताऱ्या आईला खूप जास्त दुःख झालं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती विचार करू लागली, हाच दिवस पाहण्यासाठी मी माझ्या मुलांना जन्म दिला होता का? मित्रांनो, ही गोष्ट सुद्धा खरी आहे. आई वडिलांना सर्वात जास्त दुःख तेव्हा होतं जेव्हा त्याच स्वतःचं मुलं त्यांना घरातून बाहेर काढतो. त्याचं ते मूल ते हे विसरून जातं की जे आईने त्याला गर्भामध्ये 9 महिने वाढवले आहे, स्वतः अर्धी भाकरी खाल्ली पण मुलाला कधीच उपाशी ठेवलं नाही. ज्या वडिलांनी बोटाला पकडून चालायला शिकवलं आणि तेच मूल जेव्हा त्यांच्या आई वडिलांसोबत असं वागतं तेव्हा त्या आई वडिलांना किती दुःख होत असेल याचा कधी विचार सुद्धा केला आहे का? अशा मुलांना तर स्वतःची लाज वाटायला पाहिजे ज्यांना आई वडिलांचा विसर होतो. अशा मुलांना जगण्याचा काहीच अधिकार नाही जे आई वडिलांची काळजी घेऊ शकत नाही. त्यांना इतकं मोठं केलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, त्याच मुलांनी आई वडिलांना घराबाहेर काढलं. मग अशी मुले असण्यापेक्षा निपुत्रिक असलेले कधीही चांगलं. मित्रांनो, अशा प्रकारे ती म्हातारी आई विचार करत होती आणि झोपडीमध्ये बसून खूप जोरात रडत होती. त्यानंतर ती म्हातारी आई काय बघते की एक खूपच सुंदर मुलगा तिच्या दिशेने येत आहे, ज्याच्या चेहऱ्यावर खूपच तेज होतं आणि ज्याच्या हातामध्ये खूप मोठ्या मोठ्या पिशव्या होत्या. येऊन तो मुलगा त्या म्हाताऱ्या आईच्या जवळ त्या पिशव्या ठेवतो. तेव्हा त्या म्हाताऱ्या आईने विचारलं, बेटा तू कुठून आला आहेस, या पिशव्यांमध्ये काय आहे? तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझं नाव श्याम आहे आणि मी तुमच्या माहेरून आलो आहे. माझ्या आई वडिलांनी मला पाठवले आहे आणि सांगितलं आहे की तुझ्या आत्या आजीच्या घरात हिस्से झाले आहेत व आता तुझी आत्या आजी झोपडीत एकटीच राहते. तिच्या मुलांनी तिला घराबाहेर काढलं आहे व तिला झोपडीत राहण्यासाठी पाठवले आहे. ती म्हातारी आहे, तिच्या शरीरात इतकी शक्ती नाही, त्यामुळे ती स्वतःसाठी अन्न शिजवू शकत नाही व त्यामुळे ती स्वतःच पोट भरू शकत नाही. या खाण्यापिण्याच्या गोष्टी तू तुझ्या आत्या आजीला घेऊन जा आणि म्हणूनच हे सामान घेऊन मी आलो आहे. त्यानंतर तो मुलगा पिशवीतून एक डब्बा काढतो आणि म्हाताऱ्या आईच्या हातात देतो आणि म्हणतो, तुम्ही काळजी नका करू, अशाच प्रकारे रोजच्या रोज मी तुम्हाला जेवण घेऊन येत जाईल. त्यानंतर तो मुलगा तिथून निघून जातो. इकडे म्हातारी आई सुद्धा खूपच उपाशी होती. तिला खूप जास्त प्रमाणात भूक लागली होती. त्यामुळे ती ताबडतोब डबा उघडते व त्यामध्ये स्वादिष्ट अन्न खाते व तृप्त होते. त्यानंतर ती आणखी पिशव्या उघडून पाहते तर त्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या खूप साऱ्या गोष्टी असतात. हे सर्व पाहून ती म्हातारी आई खूप जास्त आनंदित होते.
मित्रांनो, अशाच प्रकारे ती म्हातारी आई रोजच्या रोज चांगले चांगले अन्न आणि पौष्टिक पदार्थ खाऊन खूप जास्त तंदुरुस्त होते. कारण जो श्याम होता, त्याचा जो साथीदार होता, तो रोजच्या रोज सकाळी संध्याकाळ म्हाताऱ्या आईला येऊन जेवणाचा डब्बा, वेगवेगळ्या प्रकारचा खाण्याच्या गोष्टी देऊन जायचा. जेव्हा म्हातारी आई विचारायची, बाळा श्याम कुठे आहे, तेव्हा तो मुलगा सांगायचा की श्यामनेच मला तुम्हाला जेवण घेऊन पाठवले आहे, तो थोडा कामात व्यस्त आहे, त्यामुळेच मी तुम्हाला जेवण घेऊन आलो आहे. मित्रांनो, अशा प्रकारे श्यामचा तो साथीदार रोजच्या रोज यायचा व म्हाताऱ्या आईला जेवणाचा डब्बा देऊन जायचा आणि म्हाताऱ्या आई ते जेवण स्वादिष्ट पदार्थ खाऊन खूप जास्त तंदुरुस्त झाली. तिच्या चेहऱ्यावर तेज येऊ लागला, तिचा चेहरा आता चमकू लागला होता. मित्रांनो, ती म्हातारी आई तर आता आणखी जास्त पूजापाठ करू लागली. सकाळी लवकर उठून स्नान करून देवाला प्रसाद अर्पण केल्यानंतर सर्व शेजाऱ्यांना ती प्रसाद द्यायची. सर्व शेजारी आनंदाने म्हाताऱ्या आईने दिलेला प्रसाद ग्रहण करायचे आणि म्हाताऱ्या आईचा खूप ते मान सन्मान सुद्धा करायचे, कारण ती म्हातारी आई खूप चांगल्या विचारांची होती. शेजारी नेहमी म्हणायची की ही म्हातारी आई किती चांगल्या विचाराची आहे, परंतु हिची मुलं चांगली निघाली नाही, हिची मुलं हिच्यासोबत खूप चुकीचे वागले आहेत. अशी आई सर्वांनाच मिळत नाही, कारण ती म्हातारी आई जेव्हा एखाद्या शेजाऱ्याच्या घरात दुःख असेल तेव्हा ती म्हातारी आई पळतच सर्वात आधी तिथे पोहोचायची आणि त्यांच्या दुःखात सहभागी व्हायची, त्यांना धीर द्यायची आणि म्हणूनच सर्वांच्या मनात त्या म्हाताऱ्या आईविषयी खूप जास्त प्रमाणात इज्जत होती. म्हाताऱ्या आईला शेजारी सर्व लोक एका देवीप्रमाणे समजायचे. प्रिय मित्रांनो, शेजाऱ्यांना प्रसाद दिल्यानंतर ती म्हातारी आई तिन्ही सुनबाईंना प्रसाद देण्यासाठी जायची आणि प्रसाद द्यायची, परंतु म्हाताऱ्या आईच्या सुनबाई प्रसाद घेण्यासाठी नकार द्यायच्या. तेव्हा म्हातारी आई पुन्हा तिच्या झोपेत निघून यायची. एके दिवशी म्हातारी आई तिच्या शेजाऱ्यांना म्हणाली, आज आपण गंगा स्नान करण्यासाठी जायचं, कारण आज कार्तिक महिन्याची पौर्णिमा आहे. आज गंगा स्नानाला खूप जास्त प्रमाणात महत्त्व आहे. तेव्हा म्हातारी आईसोबत काही लोक गंगा स्नान करण्यासाठी तयार होतात, कारण त्यांची सुद्धा देवावर खूप जास्त प्रमाणात श्रद्धा होती. म्हातारी आई भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा करते व त्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण केल्यानंतर म्हातारी आई गंगा स्नान करण्यासाठी निघून जाते. गंगा नदीच्या काठावर जाऊन म्हातारी आई गंगा स्नान करते. त्यानंतर माता गंगेची खूपच भक्तीने पूजा करते व त्यानंतर म्हातारी आई म्हणते, हे गंगा माते, माझ्या मुलांना सुनबाईंना नेहमी आनंदात ठेव, त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख देऊ नको. गंगा स्नान करण्यासाठी म्हाताऱ्या आईसोबत जे काही लोक गेले होते ते म्हाताऱ्या आईला म्हणतात, आई चला आता आपण घरी जाऊया, गंगा स्नान सुद्धा झालं आहे आणि आपण पूजा सुद्धा केली आहे. तेव्हा ते म्हातारी आई म्हणते, मी आज नाही येणार, मी काही दिवस इथेच राहून गंगा मातेचे स्नान करणार आहे आणि माता गंगेची पूजा करणार आहे.
मित्रांनो, काही लोक घरी निघून येतात आणि काही लोक म्हाताऱ्या आईसोबत तिथेच थांबतात. इकडे तिन्ही सुनबाईंनी विचार केला, हल्ली म्हातारी खाऊन खाऊन खूपच तंदुरुस्त झाली आहे, जाऊन तिच्या झोपडीमध्ये पाहूया ही नक्की काय खात असते. आज म्हातारी तर घरी सुद्धा नाही आणि ही चांगली संधी आहे. त्यानंतर तिन्ही सुनबाई म्हातारी आईच्या झोपडीत गेल्या. तेव्हा त्या सुनबाई जाऊन पाहतात की त्या म्हाताऱ्या आईच्या झोपडीमध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक पदार्थ ठेवलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, अनेक प्रकारचे ड्राय फ्रुट्स झोपडीमध्ये आहेत. तुपाची काहीच कमतरता नाही. कित्येक डबे तुपाने भरले आहेत. हे सर्व पाहून तिघी सुनबाई म्हणतात, अरे वा, हे तर सर्व खाऊन ती म्हातारी आई तंदुरुस्त होत चालली आहे. त्यानंतर त्या तिघी सुनबाई त्यांच्या मुलांना बोलवतात आणि म्हणतात, हे सर्व सामान आपल्या घरी घेऊन चला, इथे काहीच या म्हातारीसाठी सोडू नका. मग आपण पाहूया की म्हातारी काय खाते आणि कशी जिवंत राहते. मित्रांनो, अशा प्रकारे तिन्ही सुनबाईंनी मुलांच्या मार्फत म्हातारीच्या झोपडीतील सर्व सामान त्यांच्या घरात नेलं. झोपडीमध्ये त्यांनी काहीच ठेवलं नाही. त्यानंतर त्या तिघींचं लक्ष तुळशीच्या कुंडीजवळ जातं. त्यानंतर त्या तिन्ही सुनबाई तुळशीची ती कुंडी उचलून बाहेर फेकून देतात आणि म्हणतात, आता पाहूयात की म्हातारी कशा प्रकारे पूजा करते आणि कसं खर्च करते. जेव्हा हिला तुळशीची कुंडी दिसणार नाही तेव्हा ती स्वतः दुःखामध्ये मरून जाईल. हिला खाण्यासाठी काहीच मिळणार नाही, तेव्हा ही भुकेने व्याकुळ होऊन मरून जाईल आणि अशा प्रकारे या म्हातारीपासून आपल्याला सुटका मिळेल. मित्रांनो, जसं त्या सुनबाईंनी तुळशीची कुंडी बाहेर फेकून देवाचा अपमान केला, तसेच त्या तिन्ही सुनबाई कुत्रीनी बनल्या. जेव्हा तिघी कुत्रीनी बनल्या तेव्हा त्या तिघी बसून रडू लागल्या आणि त्यांना त्यांच्या कृत्यावर खूप जास्त पश्चाताप होऊ लागला आणि विचार करू लागला, हे आपण काय केलं? आपण तुळशी मातेचा आणि म्हातारीचा खूप मोठा अपमान केला आहे, त्याची शिक्षा आपल्याला मिळाली आहे. मित्रांनो, त्या सुनबाईची मुलं सुद्धा त्याच्या आयांना पाहतात, जे आता कुत्रीनी बनले आहेत, तेव्हा त्यांना पाहून ते रडू लागतात आणि त्यांच्यापासून दूर पळू लागतात. तेव्हा त्या तिन्ही कुत्रीनी रडत रडत त्याच्या घरी निघून जातात आणि त्यांच्या मुलांना त्यांच्या भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न करत असतात. मुलांना, तुम्ही घाबरू नका, हे आमच्या कर्माचे फळ आहे जे आम्ही आज कुत्रीनी बनलो आहोत. आम्ही कुत्रीनी नाहीत, आम्ही तर तुमच्या आई आहोत. अशा प्रकारे प्रत्येक सूनबाई त्यांच्या त्यांच्या मुलांना समजवण्याचा प्रयत्न करत होती. काही वेळानंतर त्या सुनबाईचे नवरे येतात आणि घरात कुत्रिणीला पाहून ते एक मोठी काठी घेऊन त्या कुत्रिणीला मारण्यासाठी तिच्या मागे जातात आणि दोन चार काठीचे फटके सुद्धा कुत्रिणीला मारतात. तेव्हा ती कुत्री रडू लागते आणि त्यांच्या भाषेत ओरडू लागते आणि म्हणू लागते की मी कुत्री नाही, मी तर तुमची बायको आहे. कुत्रीन तर मी माझ्या कर्मामुळे बनले आहे. परंतु मित्रांनो, त्या सुनबाईच्या नवऱ्यांना त्या कुत्रीचं बोलणं कसं समजणार होतं? ते तर फक्त त्या कुत्रीला मारत होते आणि त्या तिघी सुनबाई कुत्रीनी बनून नवऱ्याचा मार खात होत्या. त्यांच्या भाषेमध्ये त्या सारखं बोलत होत्या की तुम्ही आम्हाला मारू नका, आम्ही कुत्रीनी नाहीत तर आम्ही तुमच्या बायका आहोत. आम्ही आमच्या कर्मामुळे कुत्रीनी बनले आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारे खूप वेळा झाली. तेव्हा मुलांनी त्यांच्या वडिलांना सांगितलं, बाबा, ही कुत्रीण कुत्रीण नसून आमची आई आहे, ही तिच्या कर्मामुळे कुत्रीण बनली आहे. तेव्हा मुलांचे वडील त्या कुत्रिणीला मारणं बंद करतात. नंतर ते विचारतात, बेटा, हे सर्व कसं घडलं, तुझी आई कुत्रीण कशी बनली? तेव्हा मुलं घडलेला सर्व प्रकार सांगतात. आजी गंगा स्नान करण्यासाठी गेली आहे व तेव्हा आमची आई तिच्या झोपडीमध्ये गेली. तिच्या झोपडीमधील सर्व सामान तिने आपल्या घरात आणलं. आजीच्या झोपडीमध्ये यांनी काहीच ठेवलं नाही आणि आजीची तुळशीची कुंडी होती, ज्याची आजी रोजच्या रोज पूजा करायची, ती तुळशीची कुंडी यांनी फेकून दिली. आणि जसं यांनी त्या तुळशीच्या कुंडीला फेकून दिलं तेव्हा या ताबडतोब कुत्रीनी बनल्या. मित्रांनो, मुलाकडून हा सर्व प्रकार समजल्यानंतर वडिलांना खूप जास्त दुःख होतं. त्यांना काहीच कळत नव्हतं की त्यांच्या या बायका त्या ज्या कुत्रीनी बनल्या आहेत त्या पुन्हा मनुष्य रूपात कशा येतील. हा विचार करून ते खूप जास्त दुःखी होत होते. मित्रांनो, असे म्हणतात ना की देव हा प्रत्येक मनुष्याला त्याच्या कृत्याचा, त्याच्या कर्माचं फळ देत असतोच, परंतु फळासोबत त्याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा देवच दाखवत असतो. त्याच प्रकारे भगवान श्री हरिविष्णू एका साधूचा रूप धारण करतात आणि त्या सुनबाईच्या घरी जातात. जेव्हा महात्मा घरी जातात तेव्हा त्या सुनबाई ज्या आता कुत्रीनी बनल्या आहेत त्यांचे नवरे त्या साधू महात्माला चांगला सत्कार करतात आणि त्यांना घरात येण्याची विनंती करतात. तेव्हा महात्मा विचारतात, मुलांना काय झालं, तुमची मुलं का रडत आहेत, काय घडलं आहे? तेव्हा त्या कुत्रिणीचे तिघे नवरे सर्व घडलेला प्रकार त्या साधू महात्माला सांगतात. आमच्या बायका आमच्या आईसोबत खूप वाईट वागल्या आहेत आणि आम्ही सुद्धा आमच्या बायकांना असं करण्यापासून कधीच थांबवलं नाही आणि हीच आमची सर्वात मोठी चूक झाली. कारण मुलांचा हा धर्म असतो की म्हाताऱ्या आई वडिलांची त्यांनी सेवा करावी. जेव्हा आई वडील म्हातारे होतात तेव्हा मुलांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी त्यांच्या म्हाताऱ्या आई वडिलांना आधार द्यावा. परंतु आमच्या या बायका आमच्या आईवर वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार करायच्या. त्यांनी आईला खूप त्रास दिला, परंतु आम्ही सुद्धा कधीच आमच्या बायकांना हे करण्यापासून आणि अशा प्रकारे आम्ही सुद्धा खूप मोठा पाप केला आहे. या गोष्टीचा आम्हाला आज पश्चाताप वाटत आहे. परंतु हे महात्मा, दुःख या गोष्टीचं आहे, आमच्या या बायका आज कुत्रीनी बनल्या आहेत आणि यामुळे आम्ही खूप जास्त दुःखी आहोत. आमची मुलं त्यांच्या आईसाठी रडत आहेत. त्यामुळे हे श्रेष्ठ महात्मा, तुम्ही असा कोणता तरी मार्ग सांगा ज्यामुळे आमच्या या बायका ज्या कुत्रीनी बनल्या आहेत त्या पुन्हा स्त्री रूपामध्ये येतील. त्या मित्रांनो, ते महात्मा जे श्री हरी विष्णू होते, जे एका साधू महात्माच्या रूपामध्ये आले होते, ते म्हणाले, बेटा, तू अगदी सत्य म्हणत आहेस. तुमच्या या बायका ज्या कुत्रीनी बनल्या आहेत त्यांना त्यांच्या कर्माचं फळ मिळालं आहे. त्या तिघींनी त्यांच्या सासूबाईंना खूप जास्त दुःख दिले आहेत. या तिघींनीच तुमच्या घराचा हिस्सा केला. म्हाताऱ्या सासूबाईला घरातून काढून तिला झोपडीत राहण्यास भाग पाडले. आणि तुम्हाला ही गोष्ट माहीत नाही की जी स्त्री तिच्या सासूला दुःख देते, म्हाताऱ्या सासूला जी सतावत असते, अशा स्त्रीला अशाच प्रकारे तिच्या कर्माचं फळ भोगावं लागतं. ज्या प्रकारे या तिघी कुत्रीनी बनून भोगत आहेत हे त्यांच्या कर्माचेच फळ आहे.
या तिघींना तर फक्त असंच वाटत होतं की ही म्हातारी सासूबाई कशी तरी एकदाची मरू दे, जेणेकरून त्या म्हाताऱ्या सासूपासून त्यांची सुटका होईल. आणि म्हणूनच या तिघींनी त्यांच्या सासूबाईला घरातून बाहेर काढलं. परंतु देवाला त्या म्हाताऱ्या आईची काळजी होती. तिला वेळेच्या वेळ अन्न, जे काही ड्रायफ्रुट्स तुम्ही झोपडीमध्ये पाहिलं ते सर्व देवानेच तिला दिले आहेत. जेव्हा त्या तिघींनी तुळशी मातेचा अपमान केला तेव्हा देवाला हे पटलं नाही आणि म्हणूनच देवानेच त्या तिघींना कुत्रीण बनवलं आहे. तिघी कुत्रींनी साधू महात्मा समोर बसून रडत होत्या. तिन्ही नवऱ्यांनी त्या साधू महात्मा समोर हात जोडून म्हटलं, हे भगवंत, आता तुम्हीच कोणता तरी मार्ग सांगा की या कुत्रीनीपासून स्त्री कशा बनतील. तेव्हा ते साधू म्हणतात, हे बघा, आणखी दुसरा कोणता मार्ग नाही, फक्त एकच मार्ग आहे. तुमची जी म्हातारी आहे गंगेच्या काठावर गंगा स्नान करण्यासाठी गेली आहे. तिच्याजवळ जा आणि तिच्या चरणात तुमचा माथा टेकून तिची क्षमा मागा, तिच्याजवळ माफी मागा आणि तिला सर्व हकीकत सांगा. तेव्हा तुमची म्हातारी आईच काहीतरी मार्ग काढेल आणि तिच्याद्वारेच तुमच्या या तीन बायका पुन्हा स्त्री रूपात येतील. मित्रांनो, तेव्हा तिन्ही मुलांनी सांगितलं, हे स्वामी, आज तुम्ही थोडा वेळ आमच्या इथेच थांबा, आम्ही ताबडतोब जाऊन आमच्या म्हाताऱ्या आईला घेऊन येतो. मित्रांनो, ते महात्मा तिथेच घरी थांबतात. तिन्ही मुलं गंगेकिनारी गेले व तिथे जाऊन ते त्यांच्या म्हाताऱ्या आईला शोधू लागले व अखेर त्यांना म्हातारी आई सापडते व जाऊन तिघे मुलं म्हाताऱ्या आईच्या चरणामध्ये पडले आणि म्हणू लागले, हे आई, आम्हाला क्षमा कर. आमच्या बायकांनी तुला खूप त्रास दिला, तुला खूप कष्ट दिलं आणि आम्ही त्यांना कधीच अडवलं नाही. परंतु आज तुझ्या तिन्ही सुनबाईंना त्यांच्या कर्माचे फळ मिळालं आहे. हे आई, तू आम्हाला क्षमा कर आणि तुझ्या तिन्ही सुनबाईंना क्षमा कर. तेव्हा ती म्हातारी आई विचारू लागते, बेटा, माझ्या सुनबाई अशी कोणती शिक्षा मिळाली आहे? तेव्हा तिन्ही मुलं म्हणतात, हे आई, तुझ्या तिन्ही सुनबाई कुत्रीनी बनल्या आहेत आणि आपल्या घरी एक साधू महात्मा आले आहेत. त्यांनी सांगितले आहे की ज्या या सुनबाई कुत्रीनी बनल्या आहेत त्यांना तुमची म्हातारी आईच ठीक करू शकते. हे माते, तुम्ही आमच्या सोबत चला. तेव्हा म्हाताऱ्या आईने ऐकलं की तिच्या तिन्ही सुनबाई कुत्रीनी बनल्या आहेत, तेव्हा तिला खूपच वाईट वाटलं. त्यानंतर ती म्हातारी आई तिच्या मुलासोबत घरी निघून येते. तेव्हा तिन्ही कुत्रीनी सासूबाईच्या चरणांना स्पर्श करण्यासाठी सासूबाईच्या समोर जाऊन बसतात आणि रडू लागतात. तेव्हा ते महात्मा म्हणतात, हे आई, तुळशी मातेची ज्याची नियमितपणे तू पूजा करायचीस त्याचा या तिघींनी अपमान केला आहे आणि म्हणूनच तुझ्या या तिन्ही सुनबाई कुत्रीनी बनल्या आहेत. म्हाताऱ्या आईला समजलं की हेच आमचे प्रभू आहेत जे साधूच्या वेशात आले आहेत. तेव्हा ती म्हातारी आई साधू महात्माजवळ हात जोडून म्हणते, हे स्वामी, आता तुम्हीच कोणता तरी मार्ग आम्हाला सुचवा. या आमच्या सुनबाईंनी तुळशी मातेचा अपमान तर केला आहे, परंतु सर्वात मोठा कष्ट त्या मातेला असतो, त्या सासूला असतो ज्यांच्या सुनबाई कुत्रीनी बनल्या आहेत. म्हणून हे भगवंत, तुम्हीच कोणता तरी मार्ग सांगा जेणेकरून माझ्या या सुनबाई ठीक होतील आणि पुन्हा या स्त्री रूपामध्ये परत येतील.
मित्रांनो, तेव्हा ते साधू म्हणतात, जे श्री हरिविष्णू होते ते म्हणतात, हे बघ म्हातारी, पुन्हा स्त्री रूप प्राप्त करण्यासाठी तुझ्या या सुनबाईंना एक वर्षाची प्रतीक्षा करावी लागेल. म्हातारी विचारते, ते कशासाठी? साधू महात्मा म्हणाले, एक वर्षभर या तिघींना त्यांच्या कर्माचं फळ भोगावे लागणार आहे. एक वर्षभर तुझ्या मुलांनी तुझी सेवा करावी आणि एक वर्षानंतर जेव्हा पुन्हा कार्तिक महिना येतील तेव्हा तुझ्यासोबत तुझ्या मुलांनी कार्तिक स्नान करून कार्तिक पूजा करावी आणि जेव्हा कार्तिक पौर्णिमा येईल तेव्हा तू या तिन्ही सुनबाईंना ज्या कुत्रीने आहेत त्यांना घेऊन गंगे किनारी जा आणि तिकडे नेऊन त्यांचं तू स्नान घाल. त्यानंतर तू गंगाजल हातात घे आणि देवाचं ध्यान करून ज्याची तू पूजा करतेस त्यांचं स्मरण करून मन की आमच्या सुनबाई ज्या कुत्रीनी बनल्या आहेत त्यांना पुन्हा स्त्री रूप प्राप्त होऊ दे. तेव्हा ताबडतोब त्या पुन्हा स्त्री रूपामध्ये परत येतील. मित्रांनो, इतकं म्हटल्यानंतर जे संतांच्या वेशामध्ये श्री हरिविष्णू आले होते ते म्हणतात की हे म्हातारी आई, आता आम्हाला निरोप द्या, आता आम्ही इथून जाऊ इच्छित आहोत. मित्रांनो, त्या म्हाताऱ्या आईची तिन्ही मुलं त्या साधू महात्माचे चरण स्पर्श करतात आणि ते सारखे त्या म्हाताऱ्या त्या महात्माजवळ क्षमा मागत असतात. म्हातारी आई म्हणते, हे महाराज, आमच्यावर तुमची दया ठेवा आणि सदैव आमच्यावर तुमची कृपादृष्टी ठेवा. त्यानंतर ते साधू महात्मा घरातून बाहेर निघून जातात व अंतर्ध्यान विलीन होऊन जातात. अशा प्रकारे हळूहळू वेळ पुढे पुढे सरकत असतो आणि हळूहळू शेजाऱ्यांना सुद्धा ही सर्व घटना कळते. शेजाऱ्यांना जेव्हा कळतं की म्हाताऱ्या आईच्या तिन्ही सुना कुत्रीनी बनल्या आहेत तेव्हा शेजाऱ्यांना खूप जास्त आनंद होतो. सर्व शेजारी घरात येऊन त्या कुत्रीची मजा मस्करी करू लागतात. शेजारी म्हणतात की तुम्हाला तुमच्या कर्माचं योग्य फळ मिळालं आहे. तुम्ही या म्हाताऱ्या आईला खूप जास्त सतावलं, तुम्ही देवाचा सुद्धा अपमान केला. आता तुम्ही तुमच्या कर्माचं फळ भोगत राहा. परंतु मित्रांनो, त्या कुत्रीने बनलेल्या सूनबाई काहीच करू शकत नव्हत्या. ते त्यांच्या कर्माचं प्रायश्चित करत होत्या. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. तिन्ही मुलांनी त्यांच्या म्हाताऱ्या आईची वर्षभर खूप सेवा केली. कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नान केलं, आईसोबत पूजापाठ सुद्धा केली. जेव्हा कार्तिक पौर्णिमा आली तेव्हा म्हातारी आई तिन्ही मुलांना व तिच्या तिन्ही सुनबाईंना ज्या कुत्रीनी बनल्या होत्या त्या सर्वांना व शेजारील काही लोकांना सोबत घेऊन गंगा स्नान करण्यासाठी गंगेच्या किनारी पोहोचतात. तिथे जाऊन तिघे मुलं स्नान करतात व ज्या कुत्रीनी बनलेल्या सुनबाई होत्या त्या सुद्धा गंगा स्नान करतात. त्यानंतर ती म्हातारी आई गंगा मातेची पूजा अर्चना करते व त्यानंतर म्हातारी आई गंगेचं थोडंसं पाणी हातात घेते व भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचं स्मरण करते आणि म्हणते, हे प्रभू, जर मी तुमची खऱ्या मनाने पूजा केली असेल, तुमची भक्ती केली असेल तर माझ्या या सुनबाई ज्या कुत्रीनी बनल्या आहेत त्यांना पुन्हा स्त्री रूप प्राप्त करू दे.
मुलांना इतकं म्हणल्यानंतर ती म्हातारी आई जेव्हा त्या तिन्ही कुत्रींवर पाणी शिंपडते तेव्हा ताबडतोब त्या तिघी कुत्रींनी स्त्री रूपात येतात आणि जेव्हा स्त्री रूपात येतात तेव्हा त्या तिघी सुनबाई त्यांच्या सासूबाईंच्या चरणामध्ये पडतात आणि म्हणतात, हे आई, आम्हाला क्षमा कर, आम्हाला तुमच्या चरणामध्ये स्थान द्या, आम्हाला आमच्या चुकीचे प्रायश्चित करू द्या. त्यानंतर म्हाताऱ्या आईने तिच्या तिन्ही सुनबाईंना वर उचललं आणि त्या तिघींना तिने जवळ घेतलं आणि म्हटलं, माझ्या प्रिय सुनबाईंनो, एखादा मनुष्य त्याच्या चुकीने जेव्हा सुधारतो तेव्हाच त्याचा पुनर्जन्म होत असतो. त्यामुळे तुम्ही जे काही माझ्यासोबत वागला आहात, जे काही तुम्ही केलं आहे ते सर्व विसरून जा व आता आनंदाने गंगा मातेची पूजा करा आणि सरळ आपण आपल्या घरी जाऊया. त्यानंतर सर्वजण मिळून गंगा मातेची पूजा अर्चना करतात व त्यानंतर ते सर्वजण आपल्या घरी परत येतात व त्यानंतर तिन्ही सूनबाई व तिघे मुलं त्यांच्या आईची खूप सेवा करू लागतात. तर मित्रांनो, ही होती कथा एका म्हाताऱ्या आईची. तर मित्रांनो, ही होती कथा एका म्हाताऱ्या आईच्या सूनबाईंची, ज्या त्यांच्या कर्मामुळे कुत्रीनी बनल्या होत्या. मित्रांनो, या कथेद्वारे हे सिद्ध होत आहे की जी पण मुलं त्यांच्या आई वडिलांना घरातून बाहेर काढतात, त्यांच्या आई वडिलांची म्हातारपणात सेवा करत नाही, तेव्हा अशा मुलांना त्यांच्या कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. कारण उतार वयात आई वडिलांना त्यांच्या मुलाचाच आधार असतो आणि याच उतार वयात जर मुलांनी त्यांच्या आई वडिलांना घराबाहेर काढलं तर हा खूप मोठा पाप मुलांना लागत असतो. त्यांना हे समजत नाही की त्यांना सुद्धा मुलं आहेत. आज जर ते त्यांच्या आई वडिलांना घरातून बाहेर काढत आहेत तर मग त्यांच्या उतारवयात त्यांची मुलं सुद्धा त्यांना घराबाहेरच काढतील. परंतु मित्रांनो, लोकांना ही गोष्ट कळत असते तरी सुद्धा ते त्यांच्या आई वडिलांची सेवा करत नाहीत. त्यांच्यासोबत ते नेहमी चुकीचे वागत असतात, त्यांना ते त्रास देत असतात. याचा परिणाम जेव्हा ते म्हातारे होतात तेव्हा त्यांना त्याच्या या पापाची शिक्षा मिळत असते आणि जसं ते त्यांच्या म्हाताऱ्या आई वडिलांसोबत वागत असतात तशाच प्रकारे त्यांची मुलं त्यांच्यासोबत वागत असतात व शेवटी त्यांना पश्चाताप करावा लागतो की जर आम्ही आमच्या म्हाताऱ्या आई वडिलांची सेवा केली असती, त्यांची काळजी घेतली असती तर आज ही परिस्थिती आमच्यावर आली नसती. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या उतारवयात तुमच्या मुलांकडून आधार हवा असेल, मुलांनी तुमची सेवा करावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आई वडिलांची चांगल्या प्रकारे सेवा करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना कधीच कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.